हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. Anita vikas life चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? आमच्या इकडे खूप थंडी आहे. सकाळ सकाळी तर खूप धुकं पडतं. मला सर्वजण म्हणतोय तुम्ही कसे केस बांधता, तुमचे तो आंबाडा घालता, आंबाडा जो घालता त्या आंबाड्यामध्ये तुम्ही ती काठी घालताना ती कशी घालता ते आम्हाला दाखवा. मी आज तुम्हाला ते दाखवणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि ते घातल्यामुळे आपले फायदे काय होतात ते सांगणार तुम्हाला. आपण थोडंसं नॉर्मल आपलं जे काय तुम्ही रोज तेल लावता तसं तेल वगैरे लावायचं आणि जी वेणी घालता, जी दुसरं कोण क्लिप लावत असेल काय, त्यापेक्षा सगळं सगळे केस विंचरून घ्यायचे आणि मग आंबाडा घालायचा. त्याच्यामुळे काय होतं, केस वाढतात आणि महत्त्वाचं म्हणजे कसं मोकळे केस सोडल्यामुळे कसं धूळ माती वगैरे सगळं जातं, ते सगळं केस असे खराब होतात. असं खराब होत नाहीत. आंबाडा कसा पॅकमध्ये राहतो ना, हा बघा कसा माझा कसा बघा पॅकमध्ये राहिला, असा पॅक राहतो. मग तो मी तुम्हाला शिकवणार आहे कसा घालायचा तो. अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त व्यवस्थित एवढंच की लक्ष देऊन बघितलं केलं तर असं काय नाही की काय काय आंबाडा व्यवस्थित बघा परत परत, म्हणजे कसं एकदा बघितला की परत परत व्हिडिओ बघायची पण तुम्हाला गरज पडणार नाही. एकदम छान साधी सरळ सोपी पद्धत सांगणार आहे मी पूर्ण. मी एकदा बॅक साईडमध्ये दाखवते मी अगोदर पहिला कसा घातलाय तो. हा बघा, असा पूर्ण बॅक साईडला घातलाय, असा पूर्ण गोल राऊंडमध्ये बसलेला आहे माझा. आता मी तुम्हाला शिकवते. बा याच्यावर दिसत नाही, मी स्टूलवर बसून घालते व्यवस्थित. हा समजलं का पोर्शन? हा हे पूर्ण असे मोकळे सोडायचे आणि इथून असा हात पकडायचा. एकदा बघा पाठीमागून दाखवते. हा असा एकदम साधी सरळ आणि सोपी पद्धत आहे. हे इथं आतमध्ये घालायचं आणि थोडेसे हात केस असे बाहेर घ्यायचे, झालं. एवढा सोपा आहे बघा, किती सोपं आहे. आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, विसरायला नको. अतिशय सोपी पद्धत आहे. सर्वांना समजली का? जर कोणाला समजली नसेल तर मी पुन्हा अर्धा तास कोण व्हिडिओ करायला कोण नाही आहे ना शूट करायला, हा माझा मी शूट केला आहे. कोण तर भेटलं ना मला शूट करायला वगैरे तर मी पुन्हा एकदा ना असा खूप छान म्हणजे अगदी व्यवस्थित परफेक्ट ना केस विंचरून वगैरे तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवीन. पण तुम्ही बघायला विसरू नका. आणि कुणाला जर पुन्हा ट्राय करून बघा, म्हणजे कोणी कोणीही ट्राय करून बघा, जर तुम्हाला त्यातून काही प्रॉब्लेम आला तरी मला विचारू शकता. मेसेज केला तरी चालेल, कॉल केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. Okay, thank you. आपला व्हिडिओ कंटिन्यू असे बघत राहा आणि नवनवीन तुम्हाला अजून व्हिडिओ असे पाठवत जाईन, वेगवेगळ्या हेअरस्टाईल सांगेन, वेगळी माहिती सांगेन, माझे कॉमेडी व्हिडिओ पण बघत जावा. तुम्ही व्हिडिओ बघितलं, सपोर्ट केला तर मला पण व्हिडिओ बनवायला वगैरे आवडेल. Thank you, bye.